खरी स्वप्ने तीच असतात जी तुम्हाला झोपू देत नाहीत. कष्ट इतके शांततेत करा की तुमचे यश धिंगाणा घालेल. खरंच. नमस्कार, मी शुभांगी. आज एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. फ्रीजमध्ये इतक्या भाज्या होत्या ना, आणि तरी देखील मी भाजी नाही भाजी नाही असं म्हणत होते. खूप सारे टॅमॅटो असल्यामुळे मी आज बनवणार आहे टॅमॅटोचं सार. तर मी ह्या पद्धतीने बनवते, तुम्ही वेगळ्या पद्धतीने बनवत असाल तर मला नक्की कमेंट करून सांगा. इकडे मी 4 मोठे साईजचे टॅमॅटो घेते, थोडीशी लसूण, खोबरं, आलं हे घेतले, रफली टॅमॅटो कट करून घेतला आहे. आणि हे ना मी जुना पोळपट माझा होता ज्याच्यावरती चपात्या लाटता येत नाहीत, म्हणजे थोडंसं मधी सकल भाग झाला आहे, त्याच्यामुळे मी ठेवून दिला होता. तर म्हटलं चला आता ह्याचा ना आपण चॉपर म्हणून आपण उपयोग करून घेऊया. तर मी इथे ना ते कटिंग करण्यासाठी हे पोळपट घेतला आहे. हे सगळं मटेरियल आहे ते मी मिक्सरच्या जारमध्ये काढून घेते, म्हणजे आपल्याला मिक्सरमध्ये छान असा मसाला तयार करता येईल. आणि मिक्सरच्या जारमध्येच आपल्याला घालायचे आहे थोडेसे धने, थोडंसं जिरं, कारण की आपल्याला हे सगळं बारीक करून घ्यायचं आहे. एकदम टेस्टी होतो टॅमॅटोचं सार. कोणाकोणाला आवडतो आणि कोणाकोणाला आवडत नाही सांगा, कारण की आमच्या घरामध्ये ना 2 खाणारे आहे, 2 खाणारे नाही आहेत. तर इकडे थोडीशी हळद घालून घेतली, चटणी तुमच्या आवडीनुसार चटणी घालून घ्या आणि थोडीशी कसुरी मेथी, मीठ चवीनुसार हे सगळं घालून घेतलं. आणि आत्ता मात्र आपल्याला ह्याला छान बारीक करायचं आहे, एकदम पेस्ट होईल ना असं बारीक करून घ्यायचं आहे. तर जारला झाकण लावून घेते. आज पाऊस नाही आहे, गरम खूप होते. आणि इकडे थोडीशी मी एक शॉर्ट व्हिडिओ पण ह्याचा बनवला होता. थोडं बीट आणि केळाचा मला ज्यूस बनवायचा होता, त्याच्यासाठी कटिंग करून घेतले. पण त्याच्या अगोदर जेवणाचा झाला आहे टायमिंग आणि माझं अजून काहीच आवरलं नाही, त्याच्यामुळे ते बाजूला ठेवलं आणि जेवणाला सुरुवात केली. छान असं एकदम पेस्ट तयार करून घेतली ह्याची. पाणी वगैरे काही घालायचं नाही आपल्याला, कारण की टॅमॅटोचं पाणी होतं ना, तर त्याच्यामुळे आवश्यकता पण लागत नाही की पाणी वगैरे एक्स्ट्रा वेगळं आपल्याला असं काय घालावं असं. साफसफाईच्या ह्याच्यामुळे ना खूप दमून गेले आणि त्याच्यात हे असं काही नाही काहीतरी करायचं एक नखरे. तर हे बघा असे ना एकदम बारीक पेस्ट करून घेतली आणि आता आपल्याला फोडणी द्यायची आहे. तर माझ्या बाकीच्या पसाऱ्याकडे लक्ष देऊ नका, खरंच सांगते, कारण की एका हातात मी फोन पकडला आहे ना, त्याच्यामुळे मी भांड्याला धरायचं सोडून आतमध्ये तेलातच हात घालत होते. गॅस पेटवून घेतला, तेल चांगलं गरम करून घेतलं, एकदम चांगलं हां, आणि त्याच्यामध्ये थोडीशी मोहरी घातली आणि थोडंसं जिरं घातलं. आता आपल्याला हे सगळं मिश्रण जे बारीक आपण करून घेतलं आहे ना, ते सगळं आपलं त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. टॅमॅटोचं सार करता वेळी ना जास्त असं घट्ट असं आमच्या घरात तरी आवडत नाही, तुम्हाला आवडत असेल तर करू शकता, पण जास्त घट्ट असं ना चांगला लागत नाही, थोडंसं पातळच असं असेल ना तर चांगला लागतो. तर थोडंसं ना 1-2 मिनटं ह्याला मी ह्या मसाल्याला परतवून घेतलं आणि मिक्सरच्या जारमध्ये ना, मिक्सरच्या जारला जे चिकटलेला मसाला होता त्याच्यामध्ये थोडंसं पाणी वगैरे घालून ना मी असं हलवून त्याच्यामध्ये ओतून घेतलं. आणि इकडे ना तुम्हाला अजून मला पाणी याच्यामध्ये लागणारच आहे. जर तुम्हाला जाड असं आवडत असेल किंवा घट्टमध्ये असं आवडत असेल ना, तर चटणीप्रमाणे, टॅमॅटोच्या चटणीप्रमाणे तर तसाही ठेवू शकता, तसाही चांगला लागतो. पण मी ना थोडंसं पातळच करणार आहे. तर इकडे ना मी त्याच भांड्यामध्ये मिक्सरच्या थोडंसं पाणी घालून घेतलं पुन्हा, आणि हा इतका म्हणजे जवळपास ना हा माझा टॅमॅटोचा सार ना एक तांब्याभर पाणी होईल पूर्ण असं, तर इतका असा टॅमॅटोचा आपला सार झालेला आहे. थोडंसं म्हणजे घट्टपणा पण आहे, पातळ पण आहे, पण मला असंच आवडतो. तर हे झाले माझी टॅमॅटोची भाजी आमटी. आता भाजी काय करायची, तर भाजीला होता कोबी. तर मग म्हटलं चला, भक्तीनं सकाळीच बोलली होती मम्मी पिवळा कोबी पाहिजे, तर टॅमॅटोचा सार मागच्या बाजूला ठेवला गॅसवरती आणि कोबीची भाजी करून घेतली. कोबीच्या भाजीची अशी विशेष काही रेसिपी वगैरे केली नाही, कारण की फक्त जिरं मोहरी आणि मिरची घालून मी भाजी केली, तर त्याच्यामुळं ना तुम्ही कंटाळाल ना म्हणून केली नाही. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच वेगळी भाजी दाखवण्याचा प्रयत्न करते. चलो बाय बाय.